केंद्र सरकारने कांद्याचे निर्यात मूल्य जे होते साडेपाचशे डॉलर ते तुर्तास आता रद्द केलेले आहे. त्यामुळे नेमका काय फायदा होणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मी आता मनमाडच्या बाजार समितीमध्ये आहे. येथील काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं काय फरक पडणार आहे. सरकारने जे निर्यात मूल्य आता तुर्तास हटवलं तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा निर्णय लवकर घ्यायला पाहिजे होता शेतकऱ्या सरकारने. आणि आता माल शिल्लक राहिलेला नाही आहे. थोडे वीस वीस पंचवीस पंचवीस क्विंटल, पन्नास क्विंटल फार तर फार शेतकऱ्यांकडे माल शिल्लक आहे. त्याच्यामुळं एवढा पाहिजे तसा फायदा होणार नाही. लवकर निर्णय घ्यायला पाहिजे होता. आणि कांद्यामुळं काय कुणी नाही खाल्लं तर काही फरक पडत नाही, परंतु सरकार फार कांद्याबद्दल फार सिरियसली घेतात आणि निर्यात शुल्क वाढवतात, निर्यात बंद करतात. हे चुकीचं धोरण आहे सरकारचं. ठीक आहे, आता त्यांनी कमी केलं आहे तर त्यामुळं थोडाफार फायदा होईल शेतकऱ्यांचा. आणि परत दुसरा एक विषय बोलायचा होता मला.
एक मिनिट, आपण तो तुमचा विषय नंतर. काय वाटतं?
आता कांद्याचं निर्यात मूल्य सरकारने पाचशे पन्नास डॉलर होतं ते हटवलेलं आहे, पण चाळीस टक्के निर्यात शुल्क अजून बाकी आहे, त्याचा अजून संभ्रम चालू आहे. पण आता शेतकरी कमी माल शिल्लक आहे, पण याचा फायदा लाल कांद्यात शेतकऱ्याला होईल. त्याच्यामुळे कसं आहे, जे सरकारने जे डिसिजन घेतलं ते शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे, व्यापाऱ्यांच्या फायद्याचं, शेतकरी फायदा आहे. आजचा फायदा आता होणार नाही, पण एक महिने शंभर टक्के याचा फायदा होणार आहे.
पण आज त्या भावामध्ये काही वाढ झालेली दिसेल का?
आज शंभर टक्के त्याच्या भाव वाढते. माझ्या हिशोबाने पाच हजार रुपये मार्केट कमीत कमी निघायला पाहिजे. ज्याच्यासोबत माल आहे शेतकरी त्याचा याचा शंभर टक्के फायदा होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं? अहो बोला ना. आता जो निर्यात मूल्य हटवलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल आम्हाला आभारी आहे, पण सरकारने हा निर्णय आधीचाच घ्यायला पाहिजे का. आता पंचवीस टक्के शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक नाही आहे. हा शेत काही आता सरकारने घेतला निर्णय हा योग्य वाटतो आम्हाला, पण हा निर्णय असा कायमस्वरूपीच राहिला पाहिजे.
तुम्हाला
हा शेतकऱ्यांना फायदा लाल कांद्यात असा निर्णय राहिला तर शेतकऱ्याला लाल कांद्यात फायदा होईल. आता शेतकऱ्याकडे कांदा कुठलाही शिल्लक राहिलेला नाही, दहा टक्के पण शेतकऱ्याचा फायदा नाही आजच्या निर्णयामध्ये.
आज आज कांद्याला काय भाव निघू शकतो मग?
आता ते सरकार काय निघू शकतो आता,
म्हणजे कालच्या पेक्षा आज भाव मिळेल का?
आज पाच हजारच्या वरच मार्केट निघायला पाहिजे, निघायला पाहिजे.
निघायला पाहिजे असं. या बाबा इकडे या दोन मिनिटं.
आमचं म्हणणं काय नाही, जे भाऊनं सांगितलं ना त्याला मान्यता आहे आमची. पाच हजारच्या पुढं कांदे क- काढले सरकारनं तर एकदम व्यवस्थित आहे बुवा असं.
पण इथून पुढे
जरा एक तर आता पाच हजार रुपये काढून बी जर लोकांकडे मालच नाही तर त्याचा उपयोगही नाही काही. हं? लोकायला शेतकऱ्याला आज कसे दिवस कसे दिवस काढायचे हे प्रश्न पडला ना.
इकडे बघा, इकडे बघा, हा
हं? जर माल निघायला लागला सरकार लगेच निर्यात बंद करतंय.
इकडे बघा तुम्ही माझ्याकडे.
हं.
हा
सरकार लगेच निर्यात बंद करतं. आता लोकांची मका निघाल तर लगेच मक्कावर काहीतरी करतील, तर कांद्याचं चालूच आहे. हं?
एकूणच शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे आपण त्या बघितल्या. आता सध्या फारसा भाव मिळणार नाही, कांदा खूप काही शिल्लक आहे अशातलाही भाग नाही, मात्र येणारा जो लाल कांदा आहे, नवीन कांदा, या कांद्याला या निर्णयाचा फायदा होईल असं शेतकऱ्यांना वाटतं. Ajay Sonawane, Saam T V, Manmad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.